Technical Surekha 2022मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता बऱ्याच जणांना खूप सारे प्रश्न पडलेले आहेत की आता जे अर्ज इतके लाखो अर्ज जे कॅन्सल झालेले आहेत तर ते कशामुळे झाले, काय झालं, त्यांचे बँकेमध्ये पैसे येणार नाहीत. किती इतक्या लाख महिलांचे, आता इतक्या 27 लाख आहे का किती किती लाख महिला आहेत त्या, त्यांचे अर्ज हे रद्द झालेले आहेत, तर त्यांचे बँकेमध्ये पैसे येणार नाही का? त्यांचे आधार बँकेला लिंक असूनसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. तर असं काय झालं आहे? आता सरकारने काय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, काय इमर्जन्सी निर्णय घेतलेला आहे की कशामुळे एवढे 27 लाख जे महिलांचे अर्ज कॅन्सल झाले, तर ते काय कारण आहे त्याच्या पाठीमागे? आतापर्यंत 1 कोटी 35 लाख महिलांना हे त्यांचे अर्ज ॲप्रूव्ह झाले आणि त्यांना 14 तारखेपासून त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 17 ऑगस्टपर्यंत बऱ्याचशा बहिणींच्या अकाउंटमध्ये 3000 रुपयेसुद्धा जमा झालेले आहेत. पण हे असं हे 27 लाख महिलांच्या काय झालं असं त्यांची चूक की त्यांचे अर्ज हे रद्द केले, त्यांचे अर्ज हे कॅन्सल झाले आणि त्यांना आता पैसेच मिळणार नाही. तर काय झालं, सरकारने काय ठरवलं, सरकारने काय इमर्जन्सी निर्णय घेतलेले आहेत, कोणते कोणते असे 3 इमर्जन्सी निर्णय घेतले सरकारने की या ज्या महिला आहेत 27 लाख महिला, त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. तर काय झालेले आहे, त्याच्यानंतर काय बदल झाले आहेत, सरकारने काय काय निर्णय घेतलेले आहेत, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये आज अत्यंत महत्त्वाचे जे निर्णय घेतलेले आहेत, इमर्जन्सी जे म्हणजे अत्यावश्यक जे अचानक जे निर्णय सगळे फायनल केलेले आहेत सरकारने, ते सगळे काय आहे ते अत्यंत महत्त्वाचे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर बघितला तरच तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. म्हणजे तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, ज्या ज्या बहिणींचे अर्ज हे रद्द झालेले आहेत त्यांना सर्व प्रॉब्लेमचे उत्तरं मिळतील. तर मुख्यमंत्री सरकारने काय निर्णय घेतलेले आहेत, काय जे हे जे 3 निर्णय आहेत ते कोणते इमर्जन्सी निर्णय आहेत की त्यांना पैसे मिळणार नाही आहेत. आधार लिंक आहे पण त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. तर सरकारने असे अचानक हे का बदल केले, काय झाले असं हे की या महिलांचे अर्ज हे कॅन्सल झाले, 27 लाख महिलांचे अर्ज हे कॅन्सल करण्यात आले आणि त्यांना पैसे येणार नाहीत, असे सरकारने काय निर्णय घेतले बरं की त्यांचे अर्ज रद्द करण्यात आले, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की ज्या महिलांचे 27 लाख महिलांचे अर्ज हे रद्द झालेले आहेत, कारण की काय कारण आहेत, आता यापुढे सरकारने त्यावर काय निर्णय घेतलेला आहेत, काय बदल केलेला आहेत की ज्या महिलांचे अर्ज कॅन्सल झाले त्यांना त्यांच्या शंकांचं समाधान होईल का, त्यांचे अर्ज जे रद्द झालेले आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येईल का, आता हेच आपण या व्हिडिओमध्ये सर्व सर्व सत्य जाणून घेणार आहोत.
तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनामध्ये तुम्ही सरकारने घेतलेल्या निर्णयांचं महत्त्वाचे अपडेट्स तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तरच तुमच्या सगळं लक्षात येणार, कारण की अत्यंत महत्त्वाचे इमर्जन्सी निर्णय सरकारने घेतलेले आहेत. ज्या महिलांचे अर्ज रद्द झाले आहेत त्यावर काय ॲक्शन घेतलेली आहे, काय निर्णय घेतलेले आहेत, तर हा व्हिडिओ संपूर्ण तुमच्यासाठी आहे. सर्व माझ्या बहिणी, सर्व माझे जे मित्रमैत्रिणी आहेत, सर्व माझे भाऊ आहेत जे महिलांसाठी फॉर्म भरत आहे, हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्ण बघितला तरच तुमच्या सर्व लक्षात येणार की काय काय बहिणींचे मेसेजेस आलेले आहेत, त्यावर सरकारने काय काय निर्णय घेतलेले आहेत, कोणत्या बहिणींचे अर्ज रद्द झाले आहेत, आता रद्द झालेले जे अर्ज आहेत त्यावर काय सरकारने ॲक्शन घेतली आहे, सरकारने काय काय त्याच्यामध्ये बदल केलेले आहेत आणि ज्या महिलांचे अर्ज रद्द झाले आहेत तर त्यांचे अर्ज पुन्हा हे सरकार सँक्शन करेल का, त्यांच्या खात्यात पैसे येईल का, तर आपण तेच बघू. हां, ज्यांच्या खात्यामध्ये आता <clears throat> ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत त्यांचे बऱ्याच जणींचे मेसेजेस आलेले आहेत, है ना. ज्या ज्या आता 14 ऑगस्टपासनं ज्यांचे ज्यांचे फॉर्म्स ॲप्रूव्ह झाले आहेत, म्हणजे जसे की जुलैपासून ज्यांनी फॉर्म भरण्याला सुरुवात केली होती त्यांचे फॉर्म 14 ऑगस्टपर्यंत ॲप्रूव्ह झाले, त्यांचे 14 ऑगस्टपर्यंत फॉर्म हे सगळे मंजूर झाले आहेत, तर त्या सर्व बहिणींचे 14 तारखेपासूनच पैसे बँक खात्यामध्ये आलेले आहेत. बऱ्याचशा बहिणी आहेत की त्यांचे 3000 रुपये बँक खात्यामध्ये आलेत, काहींचे नव्हते आले, त्यांचे 17 तारखेपर्यंत त्यांचे 3000 रुपये जमा झालेत. आणि हे जे 3000 रुपये आहे हे जुलै आणि ऑगस्टचे असे 2 हप्ते त्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. ओके, बऱ्याच अशा माता आणि बहिणी आहेत की त्यांना या योजनेचा लाभ व्हायला सुरुवात झालेली आहे. 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांचे अर्ज पूर्ण मंजूर आहेत, त्यांना SMS पण आलेला आहेत, पण त्यांचे अजून बँक खात्यात जमा झालेले नाही 3000 रुपये. आणि त्या 27 लाख जे महिला आहेत रद्द ज्यांचे अर्ज रद्द झाले आहेत त्या महिला सोडून ज्यांचे अर्ज हे 100% मंजूर झालेले आहेत त्या बहिणींना 17 तारखेपर्यंत पैसे नाही आलेत, तरीसुद्धा अशा माता बहिणी, अशा महिला घाबरू नका. सरकारने तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमचे 17 ऑगस्ट नंतर सुद्धा तुमचे पैसे येणार. ज्यांना 17 तारखेपर्यंत नाही आले त्यांना 17 तारखेनंतर त्यांचे पैसे 3000 रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. तुम्ही फक्त तुम्ही थोडेसे पेशन्स ठेवा, तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार. जर तुमचे 100% अर्ज, जर तुमच्या अर्जात काही चूक नाही आहे, तुमचे अर्ज मंजूर झालेले आहेत, पण तुमचे 17 तारखेपर्यंत पैसे नाही आले तर त्यांचे 17 तारखेनंतर त्यांच्या अकाउंटला बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार. काळजी करू नका, तुम्ही पेशन्स ठेवा, या योजनेचा लाभ हा सगळ्यांना होणार आहे. महत्त्वाचं काय आहे मैत्रिणींनो, माझ्या सर्व बहिणी, की मुख्यमंत्री सरकार जे म्हणाले की इतक्या लाख महिलांचे जे बँक खात्यामध्ये पैसे येणार नाही आहेत, इमर्जन्सी त्याच्यावर निर्णय काय घेतला आहे सरकारने की महत्त्वाचे अपडेट दिले, महत्त्वाचं इमर्जन्सी निर्णय घेतलेले आहेत. 3 जे मोठे निर्णय घेतलेले आहेत, 3 जे मोठे अपडेट आलेले आहेत, जे सरकारने सांगितले आहे की ज्या 27 लाख महिलांचे अर्ज जे कॅन्सल झाले, रद्द झाले, त्यांच्यासाठी सरकारने इमर्जन्सी काय निर्णय घेतले तेच आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे अपडेट जाणून घेणार आहोत. तर सरकारने काय बदल केला आहे, कारण की सर्व बहिणींना लाभ द्यायचा आहे, सर्व महिलांना, आपल्या गोरगरीब ताईंना, महिलांना, माता भगिनींना याचा लाभ व्हावा म्हणून सरकारने अचानक हा अपडेट महत्त्वाचा इमर्जन्सी निर्णय घेतले आणि त्यासाठी तुम्ही काळजी करू नका. सर्वांनी ज्यांनी ज्यांनी हे अर्ज केलेले आहेत त्यांना सर्वांना या योजनेचा लाभ होणार आहे. त्या सर्व महिलांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका. आपण या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत सरकारने काय निर्णय घेतलेला आहे. तर जाणून घ्या, अत्यंत महत्त्वाचे अपडेट काय दिलेले आहेत की 27 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही, 17 ऑगस्ट नंतर पैसे येणार नाहीत, येणार. ज्या ज्या महिलांचे अर्ज रद्द झालेले आहेत, अशा लाखो ज्या महिला आहेत, ज्या लाखो बहिणी आहेत, त्या सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तर रद्द झालेले जे महिला आहेत, ज्या महिलांचे अर्ज हे रद्द झाले आहेत, ज्या महिला 27 लाख अर्जांमध्ये आहेत, त्या महिलांसाठी सरकार हे काही ना काहीतरी प्रयत्न करतच आहे आणि करणार आहे. कारण की ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहे त्यांचे फॉर्म भरलेले आहे ते वाया जाणार नाही, त्यांनासुद्धा गव्हर्नमेंट करणार आहे, त्यांच्यासाठी या योजनेचा लाभ प्राप्त करून देणार आहे. तर त्यासाठी गव्हर्नमेंट, आपलं सरकार काय करत आहे तेच आपण जाणून घेऊया आता. तर मुख्यमंत्री आपल्या 27 लाख महिलांचे जे अर्ज रद्द झाले आहेत त्यांच्यासाठी आपलं हे जे म्हणजे कशामुळे झालं हे, तर त्यांचं आधार कार्ड हे खात्याला, बँक खात्याला लिंक नसल्याने. सरकार पुढे काय झालं आहे, आता मोठं आव्हान आलेलं आहे की ह्या ज्या महिलांचे थोड्या नाही आहे ना, त्या 5-10 हजार किंवा 50-50 हजार नाही आहे, तर 27 लाख महिला आहेत की त्यांचे अर्ज हे रद्द झाले. कशामुळे रद्द झाले त्यांचे अर्ज, तर बँक हे त्यांचं आधार हे बँक खात्याला लिंक नसल्याने. तर त्यांचं आता हे काय करणार सरकार, कसं करणार, तर सरकार हे स्वतः या सर्व महिलांचे जे बँक खातं आहे ते सगळं चेक करणार आणि त्यांचं आधार बँकेला लिंक करून देणार. सर्व ज्या महिला ह्या 27 लाख महिला आहेत ज्यांचे अर्ज रद्द झाले आहेत त्या सर्व 27 लाख महिलांचे आधार हे बँकेला लिंक करून देणार. सरकार स्वतः करणार हे सगळं बघणार काय प्रॉब्लेम आहे आणि ते सगळं तुमचे आधार हे बँक खात्याला लिंक करून देणार. आणि ते सुद्धा सरकारपुढे मोठं आव्हान आहे की 3 दिवसामध्ये या 27 लाख महिलांचे हे अर्ज हे बँक खात्याला लिंक करून देणार. हे तुमचे जे आधार आहे ते बँक खात्याला लिंक करून देणार की जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ होणार आणि तुमच्या खात्यातही जुलै ऑगस्टचे या दोन्ही हप्त्यांचे पैसे तुम्हाला मिळणार. म्हणजे जुलै महिन्यापासूनच तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ होणार आणि तुम्हाला जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे तुम्हालाही पैसे मिळणार. हे सरकारचे प्रयत्न चालू आहे, कारण की सरकारपुढे मोठं आव्हान आहे. तर तुम्ही सर्व बहिणींनी आता चिंता करू नका. ज्या बहिणी या 27 लाख महिलांमध्ये होता, ज्यांचे अर्ज हे रद्द झाले होते, त्या बहिणींनी चिंता करू नका, काळजी करू नका. तुमच्यासाठी ही फार मोठी गुड न्यूज आहे की तुमचे हे अर्ज जे रद्द झालेले आहेत ते तुमचे अर्ज हे या कारणामुळे रद्द झाले होते ना, आधार बँकेला लिंक नसल्याने, तर सरकार हे स्वतः तुमचं आधार बँकेला लिंक करून देणार आणि तुम्हाला या योजनेचा लाभ करून देणार आहे. तर आणखी तुम्हाला महत्त्वाचं, अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, अत्यंत महत्त्वाची तुम्हाला आनंदाची बातमी सांगणार आहे. तर सर्व महिलांसाठी ही अत्यंत गुड न्यूज आहे, अत्यंत आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात सरकारने अत्यंत आनंदाची गोष्ट सांगितली आहे, अत्यंत आनंदाची बातमी सांगितली आहे. ज्या ताई आहेत आदिती तटकरे ताई, आणि त्यांनी हा सर्व महिलांसाठी गुड न्यूज आणि आनंदाची बातमी दिलेली आहे की आता आधार लिंक नसल्याने कागदपत्र जोडणीला उशीर लागतोय आणि बरेच अर्ज हे रद्द झाल्यामुळे बरेच आहे कारण बरेच आहेत जे जे तुमचे अर्ज रद्द झाले होते, कशा कशामुळे तुमचे अर्ज रद्द झाले, काय काय कारणांमुळे ह्या योजनेला लांब म्हणजे उशीर होतोय सर्व महिलांना कागदपत्रे जोडणीला, काही काही महिलांना कागदपत्र जोडणीसाठी उशीर होतोय, काही मैत्रिणींना, काही बहिणींना कागदपत्र लवकर मिळत नाहीये त्याच्यामुळे उशीर होतोय, फॉर्म रद्द होत आहेत आणि आधार लिंक होत नाहीये. बऱ्याच अशा ताई, बऱ्याच अशा महिला या किती फिरतायत सगळीकडे की जेणेकरून त्यांचा आधार बँकला लिंक व्हायला पाहिजे म्हणून. तर ह्या सगळ्या गोष्टी बघता, हे सर्व बघता सरकारने ह्या निर्णय घेतलेला आहे की आता ही जी योजना आहे ही योजना पुढे आणखीन चालू राहणार आहे. ही योजना लाडकी बहीण योजना ही आणखी पुढे चालू राहणार आहे, कारण की यामध्ये मुदतवाढ केलेली आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे की लाडकी बहीण योजना यामध्ये मुदतवाढ झालेली आहे. तर या योजनेमध्ये आणखी तुम्ही पुढे किती दिवस तुम्ही अर्ज करू शकतात, तर मुख्यमंत्री सरकार म्हणाले की 31 ऑगस्ट नंतर सुद्धा तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकतात. 31 ऑगस्ट नंतर सुद्धा तुम्ही या योजनेचा अर्ज करू शकतात. लाडकी बहीण योजनेचा तुम्ही अर्ज करू शकतात की जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ व्हायला पाहिजे, तुमच्या खात्यात पैसे यायला पाहिजे. म्हणून सरकारने आता मोठा निर्णय घेतलेला आहे की 31 ऑगस्ट नंतरसुद्धा ही योजना सुरू राहणार आहे. लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरू शकतात, लाडकी बहीण योजनेचे तुम्ही अर्ज करू शकतात आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार, तुम्हाला या योजनेचा लाभ होणार. त्याच्यामुळे सर्व बहिणी काळजी करू नका, सर्व महिला काळजी करू नका, सर्व ताईंसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर सर्व ताईंनी आज या व्हिडिओमध्ये दोन अत्यंत महत्त्वाचे इमर्जन्सी अपडेट जाणून घेतले आहेत. कोणते? पहिलं जे आहे ते 27 लाख महिलांचे जे अर्ज रद्द झाले त्यांना पुन्हा त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार, त्यांचे अर्ज मंजूर होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ही योजना 31 ऑगस्ट नंतर सुद्धा चालू राहणार. हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट होते, त्याच्यामुळे काळजी करू नका. सर्व महिला एकदम खुश होऊन जा, आनंदी होऊन जा. तर सर्व ताईंना, सर्व माझ्या फ्रेंड्सला विनंती आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि चॅनलला सहकार्य करा, सबस्क्राईब करा.